कितने काय भाई? कितीला आहे? ओके ओके, 300ला जोडी का? आपण कुर्ते घेतले त्यांच्याकडनं, बघू शकता तुम्ही, राज कुर्ते आले. 300 रुपये का? ओके. दिवाळी पहाट आहे ठाण्यामध्ये, तर लोकांची गर्दी बघ. ड्रेसेस आहेत ते 350 रुपयाला. ह्याच्यासोबत कुर्ती आणि त्या खाली पॅन्ट पण भेटणार आहे, बघू शकतात मित्रांनो. बघू शकता, कानातले एक मस्त आहेत सगळे ड्रेसेस. 350 रुपये, 350 रुपये आणि फक्त 200 रुपये. बघू शकतात, मस्त असे कुर्ते वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, हे कॉटनमध्ये होते. ते 350 रुपये का? ओके. इकडे आलात तर नक्की व्हिजिट करा ह्या स्टॉलला. इकडे मस्त सुंदर सुंदर असे कंदील्स आहेत, बघू शकतात तुम्ही. 100ला जोडी आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, मी राहुल, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे ठाणे स्टेशनला दिवाळीची शॉपिंग करायला. मला, आईला, घरी सगळ्यांना दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी आता आपण जाणार आहोत. तुम्हाला वाटलं असे बोनस झालाय, तर बोनस नाही झालाय माझा, पण तरी पण आपण आज सण आहे दिवाळी, तर त्यानिमित्ताने आपण आज खरेदी करायला जाणार आहोत ठाणे स्टेशनला. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडेलच आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ टाकेल चॅनलला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे ठाणा स्टेशनला, तर तिकडे आपल्याला कुर्ता घ्यायचा आहे, ड्रेसेस घ्यायचे आहेत, आईला साडी घ्यायची आहे आणि पप्पांना पण एक कुर्ता घ्यायचा आहे. तर ते घ्यायला आता आपण चाललो ठाणा स्टेशनला. तर जास्त वेळ वाया न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण भेटणार डायरेक्टली ठाणा स्टेशनला. आता आपण पोहोचलोय ठाणा स्टेशनला. आता आपण जाऊया इकडे, गावदेवीला उतरलोय. तर बघू शकता इकडे मस्त अशी लाइटिंग केली आहे, बघू शकता लोकांची गर्दी बघा दिवाळीसाठी खरेदी करायला.
हे बघ, हे बघ, स्वस्त आहे. हे काय विचार, हे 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 टॉप मस्त आहे. जीनवर घालू.
कितने काय भाई? हे कितीला आहे? ओके, हे सगळे 300 350. ओके, 300ला जोडी का? तर आता आपण परत आलोय, बघू शकता हे हॉटेल आमंत्रण आहे, ह्याच्यावर इकडे कुर्ता मार्केटवर व्हिडिओ बनवली आहे, ती टाकली आहे. तर आता आपण परत आलोय कुर्ता घ्यायला, मला आणि पप्पांना. तिथे नवीन पॅटर्न आलाय.
मित्रांनो बघू शकता, यांच्याकडे लास्ट टाइम आले होते इथे सगळे लावलेले, तर आता सगळे संपलेत यांच्याकडे कुर्ते, तरी पण इथे आहे स्टॉकमध्ये, ते बघू शकता. आता मी बघतोय, आपण कुर्ते घेतले त्यांच्याकडनं, बघू शकता तुम्ही राज कुर्ते आले. तर यांच्याकडे बघा हे नवीन पॅटर्न्स आहेत आता. तर आता आपले कुर्ते घेऊन झाले आहे. पप्पांना कुर्ता बघूया, हाफ कुर्ता बघूया इकडे भेटतायत. 300 रुपये का? ओके,
तो तो हो, तो कलर छान आवडला मला.
ट्राय करतायत. यांच्याकडनं आपण कुर्ता घेतलाय पप्पांसाठी. बघू शकता हे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. 300 रुपये फक्त. दिवाळी पहाट आहे ठाण्यामध्ये, तर लोकांची गर्दी बघा. ह्याच्यावर आपण व्हिडिओ बनवली आहे, ती जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल लिंक, किती रुपयाला कुर्ते आहेत, कसे आहेत आणि सगळ्यात स्वस्त कुठे कुठे भेटतात हे मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर मित्रांनो आता आपले कुर्ते घेऊन झाले आहेत. मी आणि पप्पांना दोघांना 2 कुर्ते घेतले. आता आईला साडी आणि हिला ड्रेस घ्यायचे, तर आता ते घ्यायला आपण चाललो आहे मार्केटमध्ये. बघू शकता तुम्ही दिवाळीची गर्दी. इथे पप्पा आता ड्रेस बघतायत. ए वा, बघा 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 बाबा, हा पिवळा आला मस्त आहे. तो पिवळा आला, पिवळा आला. हा 350, 350. किती रुपये पर्स दादा? पर्स किती रुपयापासून आहे? हा सगळे ड्रेसेस आहेत ते 350 रुपयाला. ह्याच्यासोबत कुर्ती आणि त्या खाली पॅन्ट पण भेटणार आहे, बघू शकतात. हे सगळे 350 रुपयाला आहेत सेट. हे कानातले एक मस्त आहेत, विचारूया किती रुपयाला आहे. कितने रुपये का है? चलो कितने का है भाई टॉप?
350 पैंट के साथ है भाई, आ जाओ।
पॅन्ट के साथ क्या 350. मित्रांनो बघू शकता हे सगळे ड्रेसेस 350 रुपये, 350 रुपये.
पैंट सोबत है.
Okay okay.
चलो थाना मार्केट है ये. थाना मार्केट क्या?
आता इकडे ह्यांच्याकडे मस्त असे कुर्ते होते 200 रुपयाला, 200 रुपये, 200 रुपये, फक्त आणि फक्त 200 रुपये. बघू शकता मस्त असे कुर्ते वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, हे कॉटनमध्ये होते. तर इथे आलात तर नक्की विजिट करा ह्या दुकानावर, ह्यांच्या स्टॉलला विकेट करा आणि कुर्तेच घेऊन जावा. तर आम्ही आता घेतले आहेत कुर्ती रेवाला आणि रवीनाला. तर आता पुढे आता आईची साडी राहिली आहे, आमची खरेदी झाली आहे बाकीची. पूर्ण व्हिडिओ बघा आणि नवीन असाल तर इथं चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओज टाकेल चॅनलला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. बघू शकता गर्दी बघा ठाणा स्टेशनला. आणि जर तुम्ही येत असाल तर मित्रांनो तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने न येता पब्लिक ट्रान्सपोर्टचा व्हेकल यूज करून यावे, कारण इथे पार्किंगला जागा नाही आहे, बघू शकता तुम्ही. तर प्रायव्हेट व्हेकलपेक्षा पब्लिक ट्रान्सपोर्टने जर तुम्ही आलात तर बेस्ट राहील, तुम्हाला जास्त शॉपिंग विका करता येईल. इकडे कंदील लागलेत. भाऊ किती रुपयाला आहेत कंदील? 350 रुपये का? ओके, 350 रुपये. आणि हे 500.
पोरं उघडणार.
Okay okay. बघू शकता मित्रांनो, हे सगळे कंदील 300 रुपये, 350 रुपये आहेत.
कुठल्या हवे?
हे आला समोसा व्हायचा 300 रुपये.
300 रुपये. व्हिडिओ मध्ये कॅमेरामध्ये बोलून बघ ना मित्रा यार, काय तू.
आणि हा कसा आहे दादा?
हा मला 350चा रेग्युलर सेलिंग आहे, तुला स्पेशल व्हिडिओ शूट करतो 300 रुपये.
ओके. तर मित्रांनो इकडे आलात तर नक्की व्हिजिट करा या स्टॉलला. इकडे मस्त सुंदर सुंदर असे कंदील्स आहेत, बघू शकतात तुम्ही. सुंदर असे कंदील लागले आहेत, बघू शकता. यावर्षी हे नवीन पॅटर्न झाले आहेत कंदीलमध्ये. तर हे सगळे रेंज होते 350, 300 रुपयाला तुम्हाला भेटतील, बार्गेनिंग करून घ्यायचे. बघू शकता हे सगळं कंदील मस्त असे सुंदर पॅटर्नमध्ये. तुम्ही लवकर आलात तर फायदा आहे. बघू शकता इथे किती गर्दी आहे, पॅक झाले पूर्ण जाण्यासाठीचे. हालत बघा लोकांचे कसे झालेत. तर तुम्हाला सांगतो शॉर्टकट इकडून जावा तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता ही ठाण्यातली गर्दी बघा किती आहे, लोकांची येण्याची पण आणि जाण्याची पण वांदे झालेत. तर मित्रांनो आला तर सावधगिरी बाळगा, मोबाईल विका आणि तुमचे मौल्यवान वस्तू जरा जपा. एवढी गर्दी आहे काही सांगता येत नाही. आणि बघू शकता हे किती रुपयाला आहे? 100ला जोडी आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
बघायला जाऊया इथे नागरिकमध्ये. बघू शकतात गर्दी बघा नागरिकमध्ये किती आहे. तर लग्नाच्या सगळ्या साड्या इथूनच काढलेल्या आम्ही. तर मित्रांनो बघू शकता हे सगळे फुल साडीज होते 700 रुपये. आमची शॉपिंग करून झाली आहे. आता आपण बस स्टॉपला जातोय. हे बस स्टॉप आहे आमचं ठाणा स्टेशनचं. आता इकडून आम्ही बस पकडून घरी जाणार लोकमान्य नगरला. मग तुम्हाला घरी जाऊन मग तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय खरेदी केली आहे दिवाळीच्या निमित्ताने. दाखवतो आता काय काय आणलंय मी तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता हे राज कुर्तावाल्यांकडनं उद्या आपली दिवाळी पहाट आहे, तर दिवाळी पहाटसाठी कुर्ता आणलाय, ही एक बंदूक आणली आहे. त्याच्यानंतर हा पप्पांना कुर्ता आणलाय आणि नागरिकांना आईला दिवाळीच्या निमित्त ही साडी आणली आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो हे सर्व ड्रेसेस आणले, बघू शकता तुम्ही. ही आईला मॅक्सी आणली आहे. अजून हे सर्व कुर्ती सुद्धा घेतले आहेत आपण. आणि मित्रांनो हा एक कंदील घेतलाय, हा इकडेच घेतला. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो जर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ टाकेल चॅनलला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर.